नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मागच्या दोन दिवसापासून आपल्या इकडं जोरदार पाऊस आणि वादळी वारा सुरू आहे. त्याच्यामध्ये बरीच झाडं पडली, लाईटच्या तारा पडल्या आणि आमच्या इकडं दोन तीन दिवस लाईन नव्हती. त्या कारणानं आपल्या चॅनलवर तुम्हाला काही जोड्या पाहायला नाही भेटल्या. पण कालपासून लाईन सुरू आहे आणि आपल्याकडे आज एक दोन जोड्या आलेल्या आहे. त्याच्यामध्ये पहिली जोडी आहे ज्ञानेश्वर भाऊ राठोड, राहणार चिचपाड, यांच्याकडची जोडी आहे वासराची. पाहू शकता, कामाला चालू आहेत वासरं आणि किंमत ठेवली आहे फक्त बावन्न हजार रुपये. दादाचा मोबाईल नंबर वर दिला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. बावन्न हजार किंमत सांगितली आहे, त्याच्यातही समोरासमोर आल्यावर थोडाफार मान ठेवला जाईल. तर बघा, सुंदर गोरे आहे धामण्या रंगामधले, धामण्या तांबड्या रंगामध्ये. जर कुणाला घ्यायचं असेल तर ज्ञानेश्वर भाऊला कॉल करा, वर आपला नंबर दिला आहे भाऊचा. त्याच्यानंतरची जोडी आहे आपल्याकडे पुढची जोडी नूरभाईची आहे, राहणार वनवारला. तर सहा दात चार दात गोरे आहे, एक रंगी एक सिंगी, गावरान गोरे, सुंदर आहे पांढऱ्या रंगामधले. जर कोणाला घ्यायचं असेल, किंमत सांगितली भाऊनं फक्त पासष्ट हजार रुपये. व्यवहारात थोडाफार मान ठेवला जाईल या ठिकाणी सुद्धा. तर नूरभाईचा मोबाईल नंबर आहे सत्तर त्र्याऐंशी चौतीस वीस पंचावन्न. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता किंवा जोडीची अधिक माहिती मागू शकता. तर अशा पद्धतीच्या दोन जोड्या होत्या मित्रांनो, दोन्ही जोड्या सुंदर आहे आणि किमती व्यवस्थित सांगितल्या दोन्ही जोडी मालकांनी. घ्यायचे असेल तर नक्की कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. ठीक आहे.